नमस्कार. अधोक्षजचं लग्न मोठ्याबाईंनी ज्या मुलीशी ठरवलेलं असतं ती मुलगी आज घरी येणार असते. त्यामुळे मोठ्याबाईंनी आता अधोक्षजला स्पष्ट शब्दात बजावलेलं असतं, अधोक्षज एकच गोष्ट लक्षात ठेव, आज प्रमिला घरी येणार आहे, तर त्यावेळेला छान प्रकारे तयार होऊन अगदी शहाण्या बाळासारखा वाग. आणि अशातच अधोक्षजने शेवटी मोठ्याबाईंना मान हलवून हो म्हटलेलं असतं, पण अधोक्षजच्या मनात मात्र वेगळंच काहीतरी असतं. मोठ्याबाईंना रोखठोक अधोक्षज सांगू शकत नसतो की मला प्रमिलाशी नाही तर इंदूशी लग्न करायचं आहे. शेवटी आता अधोक्षज मनातल्या मनात कुरतडत असतो. इकडे आपण पाहतोय आता जवळजवळ दुपारची वेळ झालेली असते. प्रमिलाकडची माणसं आता यायला निघालेली असतात आणि अशातच अधोक्षज मागच्या पडवीत बसलेला असतो आणि तो स्वतःशी बोलत असतो, काय करू मी, माझं इंदूवर प्रेम आहे आणि इंदूशीच मला लग्न करायचं आहे. जर माझं लग्न इंदूशी झालं नाही तर कसा जगू मी? एखाद्या वेगळ्याच मुलीला मी माझ्या आयुष्यामध्ये कसं एंटर करायला देऊ? अशा नाना तऱ्हाच्या प्रश्नांचा भडीमार अधोक्षजच्या डोक्यामध्ये सुरू असतो. आणि त्याच वेळेला आपण पाहतोय आता थेट अधोक्षजचे भाऊजी म्हणजेच विंज सरकार तिथे आलेले असतात. ते म्हणत असतात, काय हो अधोक्षज महाराज, कसला विचार करत आहात? चला, तुमच्या होणाऱ्या पत्नी म्हणजेच प्रमिला आल्या आहेत, चला त्यांना भेटायला. हे वाक्य ऐकल्यावर मात्र अधोक्षज आता थेट थोडक्यात थोडा सावरतो आणि लगेचच बाहेर जातो, पण त्याच्या चेहऱ्यावर थोडंही हास्य नसतं. आणि तेवढ्यात मोठ्या बाई अधोक्षजला इशाऱ्यात म्हणत असतात, इथे मला रडगाणं नकोय, हास्य हवंय. आणि तेवढ्यात अधोक्षज आता तिथे बसलेला असतो. तेवढ्यात आपण पाहतोय आता मोठ्या बाईंना शेवटी प्रमिला म्हणत असते, मी काय म्हणते, अधोक्षज महाराज माझ्याशी काही बोलणार आहेत की नाही? तेवढ्यात आपण पाहतोय आता शेवटी अधोक्षज हो बोलतो आणि प्रमिलाला मागच्या पडवीत घेऊन जातो. इकडे या दोघांचं बोलणं नेमकं काय सुरू आहे याचा पत्ता लावण्यासाठी आता थेट मोठ्या बाईंनी विंजे सरकारला पाठवलेलं असतं. विंजे सरकार हळूच का होईना त्या कोपऱ्यामध्ये लपण्याचा प्रयत्न करतो आणि ऐकण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच वेळेला आता प्रमिला म्हणत असते, काय हो अधोक्षज महाराज, तुमचं लक्ष नाही आहे माझ्याकडे, मी काही छान दिसत नाही आहे का? तुमच्यासाठीच तर तयार होऊन आली आहे मी. त्यावर मात्र आता अधोक्षज म्हणत असतो, हे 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 बघा, मला तुमच्याशी बोलायचं आहे, पण मी काय बोलतो ते ऐका.
मला तुमच्याशी नाही करायचं हो लग्न. त्यावर प्रमिला म्हणत असते, काय तुम्हाला माझ्याशी लग्न करायचं नाहीये? अहो काय बोलताय तुम्ही? अहो हे सगळं भेटणं, आधीपासून चर्चा होणं आणि आता तुम्ही अचानकपणे नाही म्हणताय, नेमकं चाललंय काय? त्यावर मात्र आता अधोक्षज म्हणत असतो, हे बघा, माझी जी आई आहे ना ती माझ्या मनाविरुद्ध तुमच्याशी माझं लावायला निघाली आहे लग्न. त्यावर आता थेट विंज सरकार हे सगळं ऐकून एकदम शॉक झालेले असतात. आणि अशातच आता प्रमिला म्हणत असते, मग तुम्हाला कोणाशी लग्न करायचं आहे? आणि अशातच अधोक्षज म्हणत असतो, आहे माझी एक मैत्रीण इंदू इंद्रायणी, तिच्याशी. आता इंदू इंद्रायणी तिच्याशी लग्न करायचं आहे हे वाक्य ऐकल्यावर मात्र विंज सरकारच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. लगेचच विंज सरकार धावत येऊन सगळा घडलेला प्रकार मोठ्या बाईंना सांगतात आणि अशातच मोठ्या बाई चिडतात आणि त्या स्वतःशी बोलत असतात, म्हणजे अधोक्षज आता मागच्या पडवीत माती खातोय तर. आणि लगेचच मोठ्या बाई तिथे आलेल्या असतात. त्यांनी आता त्या प्रमिलासमोर अधोक्षजला थेट झापलेलं असतं आणि त्या बोलत असतात, हे बघ अधोक्षज, एकच गोष्ट लक्षात ठेव, मला तुझ्या तोंडून प्रमिला व्यतिरिक्त कोणाचंही नाव ऐकायचं नाहीये. त्या भिकारड्या इंदूचं नाव जर पुन्हा तू तुझ्या तोंडात काढलंस तर लक्षात ठेव, त्या इंदूला मी वाड्याबाहेर नाही तर गावाबाहेर टाकीन. हे वाक्य ऐकल्यावर मात्र अधोक्षज स्वतःशी बोलत असतो, हे तर तू नेहमीच करत आली आहे, माझ्या मनाविरुद्ध वागत आली आहे. आणि अशातच आता थेट प्रमिला म्हणत असते, काय सासूबाई? आणि अशातच आता थेट मोठेबाई म्हणत असतात, प्रमिला तू काळजी करू नको, मी माझ्या मुलाचं लग्न तुझ्याशीच लावणार आहे. असं बोलून आता मोठ्या बाईंनी प्रमिलाला तिथून जायला सांगितलेलं असतं. आणि जाताना हेही लक्षात ठेव प्रमिला, कोणाला हे सांगू नकोस की इथं काय घडलंय ते. त्यावर प्रमिला मान डोलावते आणि तिथून निघून जाते. इकडे आपण पाहतोय अधोक्षज म्हणत असतो, आई आई मला नाही करायचं लग्न या प्रमिलाशी, तू कशाला अडकवते मला तिच्या जाळ्यात. त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, जाळं कळतं का तुला, जाळं काय असतं? या प्रमिलाबरोबर लग्न केलंस ना तर पैशाचा पाऊस आहे पडेल, आणि त्या भिकारड्या इंदूबरोबर केलंस तर काय, अरे आयुष्यभर तुला चचडा खाव्या लागतील. त्यावर आता अधोक्षज म्हणत असतो, चालेल मला, आम्ही दोघांनी मिळून आमच्या आयुष्याचं काय ते बघू, पण मला प्रमिलाशी नाही तर इंदूशीच करायचं आहे लग्न. त्यावर मात्र आता थेट मोठ्या बाई म्हणत असतात, तुला दाखवतेच कसं करतोस तू इंदूशी लग्न, बघ त्या इंदूची काय अवस्था करते आज. असं बोलून आता मोठ्या बाईंनी थेट इंदूला तिथे बोलवलेलं असतं आणि इंदूला स्पष्टपणे झापलेलं असतं, लक्षात ठेव, माझ्या अधोक्षजच्या आसपासही यापुढे कधी दिसलीस ना तर तंगड्या तोडून हातात देईन. त्यावर मात्र आता इंदू म्हणत असते, मोठ्या बाई पण झालंय काय? त्यावर लगेचच आता विंजे सरकार काही बोलणार तेवढ्यात मोठ्या बाई म्हणत असतात, हे बघ इंदू, मी आत्तापर्यंत तुझ्यावर कधीही कोणत्या प्रकारचा अन्याय केलेला नाहीये. आणि अशातच आता मोठ्या बाईंना इंदू म्हणत असते, मोठ्या बाई सरळ मुद्द्यावर या, काय बोलायचं आहे तुम्हाला? आणि अशातच आता इंदूला मोठ्या बाई म्हणत असतात, तू स्वतःहून हे गाव सोडून निघून जा. त्यावर आता इंदू म्हणत असते, नाही, या गावासाठी मला खूप काही करायचं आहे, या गावात मला लहान मुलांसाठी शाळा उघडायची आहे, हे सगळं केल्याशिवाय मी इथून कुठेच जाणार नाही. त्यावर मात्र मोठ्याबाई चिडतात आणि मोठ्याबाईंनी आता इंदूवर जणू हातच उचलायला घेतलेला असतो. हे दृश्य समोरून येणाऱ्या व्यंकट महाराजांनी पाहिलेलं असतं. व्यंकट महाराज लगेचच म्हणत असतात, थांबा वहिनी, इंदूवर हात उचलायचा नाही आणि हात जर पुन्हा उचलला तर लक्षात ठेवा गाठ माझ्याशी आहे. असं स्पष्ट शब्दात खडसावल्यानंतर आता मोठ्याबाईंची चांगलीच उचलबांगडी जणू व्यंकट महाराजांनी केलेली असते. आणि लगेचच आता व्यंकट महाराज म्हणत असतात, म्हणजे काय म्हणायचं काय तुम्हाला? आणि अशातच आता मोठेबाई म्हणत असतात, हे बघा व्यंकट महाराज, तुम्ही काही करा पण या मुलीला या वाड्याबाहेर ढकलून द्या. आणि अशातच आता व्यंकट महाराज म्हणत असतात, तुम्हाला जर असं म्हणायचं असेल की इंदू आणि अधोक्षजच्या लग्नासंदर्भात, तर अधोक्षजचं फक्त आणि फक्त इंदूवरच प्रेम आहे आणि तो तिच्या व्यतिरिक्त कोणाचाही विचार करणार नाहीये, तर काय हरकत आहे आपण दोघांचं लग्न लावायला? आणि अशातच आता मोठ्या बाई म्हणत असतात, मला काही हरकत नाहीये, पण ही मुलगी मला दहा लाख रुपये हुंडा देणार आहे का? हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता मोठ्या बाईंना थेट व्यंकट महाराज म्हणत असतात, वा वहिनी वा, अहो तुम्ही तुमच्या मुलाचं लग्न लावताय की एक सौदा करताय? जरा तरी विचार करा, अहो माणुसकीच्या नात्याने विचार करा, ही मुलगी खरंच तुमच्या मुलासाठी योग्य नाहीये का? अहो लक्ष्मी आहे ती लक्ष्मी. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, हो ना, लक्ष्मी आहे ना, मग तुम्ही तुमच्या मुलासाठी बघा ना तिचं स्थळ, माझ्या मुलाच्या गळ्यात का बांधताय तिला? हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता मोठ्या बाईंना थेट अधोक्षजच म्हणत असतो, आई तू काय पण कर, मला नाही करायचंय त्या प्रमिलाशी लग्न. मी